Chandrakant Rathod यांना विधान परिषदेवर घेण्याची मागणी. सोनपेठ प्रतिनिधी. जिल्ह्यातील बंजारा समाजाचा वनवास संपण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून मराठवाड्यातील बंजारा समाजाला न्याय देण्याची मागणी बंजारा समाजाचे युवा नेते रमेश पवार यांच्यासह युवकांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्याकडे ईमेलद्वारे केली आहे. यात त्यांनी सोनपेठ नगरीचे नगराध्यक्ष म्हणून चंद्रकांत राठोड यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे. यावेळी पक्षाचे ध्येयधोरणे आणि विचार तळागाळात पोहोचवण्यासाठी परिश्रम घेतले आहेत. त्यामुळे राठोड यांना विधान परिषदेवर घेण्याची मागणी या ईमेलद्वारे करण्यात आली आहे. बंजारा समाजाच्या तुलनेत आणि मराठवाड्यातील लोकसंख्येच्या प्रमाणात बंजारा समाजाला नेतृत्व मिळत नसल्याने मराठवाड्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा चेहरा म्हणून राठोड यांनी संधी देण्याची मागणी केली आहे. जिल्ह्यातील बंजारा समाजाच्या नेहमी सुखदुःखात उभे राहून सर्व समाजाला वेगळी दिशा देण्याचे काम राठोड करत असतात. विकासाचा अजेंडा असल्याने सोनपेठ शहर सोडून विकास करण्यासाठी मर्यादा येत असतात. सोनपेठ शहराचा बंजारा सक्षम झाला आहे. जिल्ह्यातील बंजारा समाज हा विकासापासून कोसो दूर आहे. जिल्ह्यातील तांडा सुधारवस्ती अध्यक्ष, मंत्रालय गटनेते तसेच सोनपेठ नगरीचे माजी नगराध्यक्ष असे गेल्या 25 वर्षापासून राठोड यांच्याकडे असल्याने खूप मोठा अनुभव त्यांना आहे. सर्व बंजारा समाजाची मागणी आहे की ही जागा परभणी जिल्ह्याच्या राठोड यांना देण्यात यावी. त्यामुळे बंजारा समाजावर अन्याय होणार नाही आणि विकास होईल अशी अपेक्षा या ईमेलद्वारे व्यक्त करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील अभ्यास केला लोकसंख्येचा तर बंजारा समाज हा दुसऱ्या क्रमांकावर आहे. समाजाचा विकासाचा असला पाहिजे तर राठोड यांना संधी देण्याची मागणी यातून केली आहे व यामुळे विकास होईल अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. आता माजी उपमुख्यमंत्री अजित पवार काय निर्णय घेतात याकडे लक्ष वेधले जात आहे.